मित्रांनो नमस्कार. बांधकाम कामगार योजना ही राज्यातील सर्वात महत्त्वाची योजना असून या योजनेमार्फत बांधकाम कामगारांना विविध प्रकारच्या कल्याणकारी योजना पुरवल्या जातात. परंतु मित्रांनो, असे भरपूर बांधकाम कामगार आहेत की त्यांना कोणकोणत्या योजना आणि कोणकोणत्या स्कॉलरशिपसाठी कसा अर्ज करायचा किंवा कोणत्या योजनेसाठी आपल्याला किती रक्कम मिळणार ही अद्यापही माहीत नाही. त्या कारणानं हे बांधकाम मजूर एजंट मार्फत बळी पडतात आणि एजंटला 30% 40% रक्कम आकारून त्यांचा खिसा भरतात. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बांधकाम कामगार यांना जर गंभीर आजार झाला असेल किंवा त्यांच्या शालेय पाल्यासाठी स्कॉलरशिपचा फॉर्म कसा भरायचा ही माहिती मित्रांनो आपण पाहणार आहे. त्याआधी तुम्ही जर अद्यापही मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, जेणेकरून मित्रांनो या आपल्या यूट्यूब चॅनलवर असे बऱ्याच योजनेचे व्हिडिओ मी टाकत असतो, याचा तुम्हाला सर्वात आधी लाभ मिळावा म्हणून चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, बांधकाम कामगार योजना याची जी कल्याणकारी योजना आहे या योजनेचा आपल्याला फॉर्म कसा भरायचा चला पाहूया सविस्तर. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला जायचं आहे बांधकाम कामगार योजनेच्या वेबसाईटवर. त्या ठिकाणी गेल्यानंतर जो 2 नंबरचा टप्पा आहे बांधकाम कामगार दाव्यासाठी ऑनलाईन अर्ज करा यावर क्लिक करून घ्यायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो सिलेक्ट ॲक्शन यावर क्लिक करायचं आहे आणि न्यू क्लेम यावर क्लिक करून जोही आपला रजिस्ट्रेशन नंबर आहे तो नंबर या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी नंबर टाकल्यावर प्रोसीड टू फॉर्म यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर एक 6 अंकी मोबाईलवर आपल्या OTP येईल, तो OTP आपल्याला टाकून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे OTP टाकल्यावर व्हॅलिडेट OTP यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, क्लिक केल्यानंतर कामगाराची प्रोफाईल या ठिकाणी ओपन होईल. याला आपल्याला खाली थोडं स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल केल्यानंतर या ठिकाणी सिलेक्ट स्कीम कॅटेगरी योजना श्रेणी निवडा यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. ज्याही योजनेचा आपल्याला अर्ज करायचा असेल ते या ठिकाणी निवडून घ्यायचं आहे. या ठिकाणी निवडल्यावर सिलेक्ट स्कीम योजना निवडा अशा प्रकारे या ठिकाणी आपल्याला योजना निवडायची आहे. त्यानंतर S02 medical assistance RS 1 lakh म्हणजे जो 1 लाखाचा क्लेम मेडिकलसाठी आपण भरणार तो आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी आपलं नाव आपल्याला घेऊन टाकायचं आहे. अशा प्रकारे नाव सिलेक्ट केल्यानंतर ज्याही दवाखान्यात आपण या ठिकाणी ज्याही दवाखान्यामध्ये आपले ट्रीटमेंट सुरू आहे त्या दवाखान्याचं नाव आपल्याला टाकायचं आहे. अशा प्रकारे नाव टाकल्यानंतर या ठिकाणी आपल्याला ॲड्रेस सुद्धा टाकायचा आहे. ॲड्रेस टाकल्यावर ज्या दिवशीपासून आपली उपचाराची तारीख सुरू झाली उपचाराची तारीख आपल्याला टाकून घ्यायची आहे. अशा प्रकारे उपचाराची तारीख टाकल्यानंतर समोर डॉक्टरचं नाव आपल्याला टाकायचं आहे.
अशा प्रकारे डॉक्टरचं नाव टाकल्यानंतर आपला आधार नंबर या ठिकाणी ऑटोमॅटिक येईल. त्याचबरोबर आजाराचा प्रकार, जोही आजाराचा प्रकार असेल तो आपल्याला या ठिकाणी निवडून घ्यायचा आहे. निवडल्यानंतर अमाऊंट बिल, आपल्याला जोही खर्च लागला असेल हा खर्च या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे. अशा प्रकारे खर्च टाकल्यावर समोरच्या रकान्यात ऑटोमॅटिक रक्कम भरल्या जाईल. त्याचबरोबर जे ही मेन कागदपत्र आपल्याला अपलोड करायची ती संपूर्ण कागदपत्र ओरिजिनल स्वरूपात असणं गरजेचं आहे. तर त्या ठिकाणी सर्वात अगोदर certificate issue by civil surgeon about illness, जिल्हा शल्य चिकित्सक अधिकाऱ्याची आजार असल्याबाबतचे प्रमाणपत्र, म्हणजे त्या दवाखान्याकडून आपल्याला जे प्रमाणपत्र मिळालं असेल ते प्रमाणपत्र पहिल्या रकान्यात आपल्याला अपलोड करायचंय. त्यानंतर निवडलेल्या कुटुंब सदस्यांचे आधार कार्ड कागदपत्र, अशा प्रकारे आपल्या कुटुंबात जर कोणाला दुर्धर आजार झाला असेल तर त्यांचं आधार कार्ड किंवा स्वतः कामगाराला जर आजार झाला असेल तर त्यांचं आधार कार्ड या ठिकाणी अपलोड करायचं आहे. त्यानंतर वैद्यकीय खर्चाची देयके, ज्यावेळेस आपल्याला मेडिकलसाठी जोही खर्च लागला असेल, जी रक्कम आपण या ठिकाणी टाकून घेतली त्या रकमेच्या पावत्या संपूर्ण या ठिकाणी PDF स्वरूपात आपल्याला अपलोड करायच्या आहे. त्यानंतर राशन कार्ड, आपल्या कुटुंबाचं जे राशन कार्ड असतं ते राशन कार्ड या ठिकाणी अपलोड करून या चौकोनी डब्यात आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर यस यावर क्लिक करून आपल्याला समोर स्क्रोल करायचं आहे. त्यानंतर click to load visiting date अशा प्रकारे यावर क्लिक केल्यानंतर जी ही तारीख आपल्याला मिळत असेल ती तारीख या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करून घ्यायची आहे. अशा प्रकारे या ठिकाणी जी तारीख मिळेल ती तारीख सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो सबमिट या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर प्रिंट अपॉइंटमेंट लेटर यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला एक अपॉइंटमेंट लेटर मिळणार. ते लेटर आपल्याला व्यवस्थित साठवून किंवा व्यवस्थित प्रिंट मारून घ्यायची आहे आणि जी ही कागदपत्र आपण या ठिकाणी अपलोड केली ही संपूर्ण कागदपत्राचा संच आणि ही पावती, त्याचबरोबर ज्या दिवशीची आपल्याला अपॉइंटमेंट डेट मिळाली त्या डेटच्या दिवशी आपल्याला बांधकाम कामगार कार्यालयात हजर व्हायचं आहे. हजर झाल्यानंतर जी कागदपत्र असेल ती कागदपत्र व्हेरीफाय झाल्यानंतर जवळपास आपला अर्ज हा 1 महिन्यानंतर अप्रुव्हल करण्यात येईल. आपला अर्ज ऍक्सेप्ट झाला त्यानंतर 13 दिवसांनी जी ही रक्कम असेल ती रक्कम आपल्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे बांधकाम कामगार योजनेची ज्या कल्याणकारी योजना आहे त्यातलीच ही एक महत्त्वाची योजना असून या योजनेसाठी अशा प्रकारे तुम्ही अर्ज करू शकता. आणि मित्रांनो, आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि व्हिडिओ तुमच्यासाठी जर अभ्यासपूर्वक असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक सुद्धा करायचा आहे आणि चॅनलवर पहिल्यांदा जर आला असाल तर अशाच प्रकारच्या योजनेचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला सुद्धा नक्कीच प्रेस करायचा आहे.